महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन वरण विराज सुबेशा, कानन कुंडल किंचित केशा, हाथ वज्र और ध्वजा विराजै, कांधे मूंज जनेऊ साजै, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर, कुंचर सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा, भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन वरण विराज सुबेशा, कानन कुंडल किंचित केशा, हाथ वज्र.
नमस्कार, माझं नाव आनंदी अमोल बच्छाव. मी आज तुम्हाला बर्फ गोळ्याचे विविध दुष्परिणाम सांगणार आहे. आपण जेव्हा बर्फ गोळा खातो तेव्हा तो चांगल्या पाण्याने बनवला असतो किंवा तो कोणत्या पाण्याने बनवला असतो, सांडपाण्याने बनवला असतो, दूषित पाण्याने बनवला असतो, हे आपल्याला माहीत नसते. तरी आपण तो एकदम कमी किमतीत खातो. ते आपण खाणे टाळले पाहिजे असे मी तुम्हाला सांगते. कारण की जे बर्फाचे बर्फ, जो बर्फाचा गोळ्याचा जो बर्फ असतो तो दूषित आणि सांडपाण्याने बनवलेला असतो. कारण की जो योग्य तो बर्फ असतो ना, तो खऱ्यामध्ये खूप महाग असतो आणि जो आपण हा बर्फ खातो तो खूप म्हणजे असा कमी किमतीचा असतो. म्हणून मग तुम्ही बर्फाचा गोळा, पेप्सी, कुरकुरे, चॉकलेट्स हे खाणे टाळले पाहिजे असे मी तुम्हाला आवाहन करते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव शार्दूल मंदार रत्नपारखी आहे. आज मी सांगणार आहे की गोळा खाणे ही चांगली गोष्ट नाही. गोळा, पेप्सी यांच्यामध्ये सांडपाणी, वेगवेगळ्या पाण्यांचा वापर केला जातो. त्या खाल्ल्याने आपल्याला पोटांचे आजार होऊ शकतात. ते खाऊ नये अशी माझी नम्र विनंती.
माझे नाव ईश्वरी दीपक सातपुते. मी आज तुम्हाला घाण पाण्याचे गोळे व बर्फाचे गोळे, पेप्सी अशा पदार्थ आपल्या शरीरासाठी हानिकारक असतात. मी यांच्याविषयी तुम्हाला काही माहिती सांगते, कारण हे आपण खाऊ नये म्हणून. कारण की हे घाण पाण्याने व अशुद्ध पाण्याने त्याच्यात कीटक जंतू असतात, म्हणून हे आपण खाऊ नये. हां, ठीक आहे. आता सध्या उन्हाळा लागत असल्यामुळे आपलं हे खाणं आवश्यक आहे. पण आपण जिथं स्वच्छता व नीटनेटकेपणा असेल तिथले आपण खावे, कारण की इथे खूप घाण व असे असते आणि त्याचे चांगल्या पाण्याने बनवलेले नसतात. ते कसे हात लावता हे आपल्याला माहिती नसते. आपल्याला आवडते म्हणून आपण ते खातो, पण तेवढ्यापुरती ते खाण्यासाठी चांगले असतात, पण नंतर आपल्याला याचे परिणाम दिसतात. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव वेदश्री सुनील पाटील. मी आज तुम्हाला जे काही पेप्सी खाल्ल्याने दुष्परिणाम होतात ते सांगणार आहे. तर जे आपण पेप्सी खातो तर ते दुष्परिणाम असतात, तर ते सांडपाण्यापासून बनलेले असतात. ते खाल्ले आपण टाळले पाहिजे, कारण की त्याच्यामुळे आपल्याला पोटदुखी, सर्दी, खोकला असे आजार होऊ शकतात.
तर माझ्याकडून तुम्हाला एवढं सांगणं आहे की प्लीज तुम्ही ते टाळा, कारण की तुम्ही आता थंडीच्या दिवसात सगळे बर्फ गोळा, पेप्सी असं भरपूर सगळे खात असतात, तर ते दूषित झालेले असते आणि खराब पाण्याने बनले असते, तर प्लीज तुम्ही ते खाणे टाळा.
नमस्कार, माझे नाव ऋतुजा योगेंद्र सिंग सिसोदे. मी आज तुम्हाला कुरकुऱ्यांबद्दल सांगणार आहे. कुरकुरे आपण का बरं खायचे नाही? कारण की कुरकुरे आपण खाल्ल्याने आपल्याला कोणता पण आजार होऊ शकतो, कॅन्सर वगैरे असे आजार आपल्याला होऊ शकतात, उबळू शकतात. म्हणून आपण कुरकुरे खाऊ नये. चॉकलेटा खायच्या नाही. चॉकलेटा कुरकुरे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असतात, पोटात जंतू होऊ शकतात. ह्यासाठी चॉकलेट कुरकुरे आपण खायला नाही पाहिजे. कदाच कधी, दररोज म्हणजे दररोज नाही खायचे. एक दिवशी खाल्ले तर ठीक, पण आपण दररोज दररोज कुरकुरे खाल्ल्याने आपल्या पोटात जंतू वगैरे असे आजार होऊ शकतात. त्यामुळे आपण कुरकुरे, चॉकलेट, पेप्सी, गोळा हे असे पदार्थ दररोज खायचे नाही. आपल्याला ह्या आजारांमुळे आपण आजारी पडतो, मग आजारी पडू शकतो. त्यामुळे आपण आपल्या पोटात जंतू वगैरे इत्यादी होऊ शकतात. म्हणून चॉकलेट, बर्फाचे पदार्थ, गोळे असे इत्यादी खायचे नाही.
माझे नाव तन्मय विजय पाडवे आहे. मी इयत्ता 6वी ईमध्ये शिकतो. मी आज सांगणार आहे गोळा खाल्ल्याने दुष्परिणाम काय काय असतात. गोळा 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 खातो पण गोड लागतो, पण आपल्या शरीराला आजार पण होऊ शकतो. त्याच्या बरण्या घासून नाही ठेवलेल्या असतात, त्याच्या अलग अलग मिक्स केलं जातं. जे पाणी यूज केलं जातं ते पण खराब पाणी यूज केलं जातं. आज त्याच्यामुळे एका पोराचं पोट दुखलं. त्याला मी बोललो होतो खाऊ नको, पण त्याचं पोट दुखलं. त्यांनी ऐकलं नाही म्हणून असं झालं. तुम्ही पण खाऊ नका आणि दुसऱ्यांना पण खायला लावू नका. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव माही शैलेश सिसोदिया. आज मी तुम्हाला बर्फाचे दुष्परिणाम सांगणार आहे. बर्फाच्या गोळा खाल्ल्यामुळे आपल्याला सर्दी, खोकला अनेक आजार होऊ शकतात व आपण आजारी पण पडू शकतो. आपण ते खाण्याचे टाळावे अशी माझी नम्र विनंती.
माझे नाव चिस्ता फेरुशे. मी बर्फाबद्दल काही सांगणार आहे. आपण बर्फाचे गोळे खाऊ नये. त्याच्यामुळे आपल्याला सर्दी, खोकला होऊ शकतो. त्याच्यामुळे आपला पेट दुखू शकतो. त्याच्यामुळे आपण बर्फाचे गोळे खाऊ नये. म्हणून बर्फाचे गोळे खाऊन आपण आजारी पडतो, आपल्याला कॅन्सरचा आजार होतो. त्याच्यामुळे आपण बर्फाचे गोळे खाऊ नये. धन्यवाद.
माझे नाव पलक सुप्रीम मोरे. मी तुम्हाला गोळ्याविषयी काही सांगत आहे. ते तुम्ही म्हणजे गोळा आपण खाल्ल्याने आपले पोट दुखतात व आपल्याला काही आजार होऊ शकतात.
कॅन्सर, आपले टॉन्सिल्स आणि फेफस्यांमुळे फेफसे त्याचे जंतू राहतात, घाण पाणी टाकतात त्याच्यात, ते आपल्याला हानिकारक असतात. कारण की ते आपण आपल्याला काही पण म्हणजे खायला ते कधी पण खायचं नाही, कारण की एक दिवस खाल्लेलं चालेल, पण रोज रोज खायचं नाही. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव प्रांजली प्रवीण भाबड. मी इयत्ता पाचवी अ मध्ये शिकते. मी आज तुम्हाला बर्फगोळ्याविषयी काही सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. बर्फगोळ्याचे पाणी हे फार दूषित असते. त्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आजारही होतात, काही रोगही होऊ शकतात आणि आपल्याला पोटदुखी होऊ शकते. कृपया तुम्ही ते खाणे टाळणे ही माझी नम्र विनंती.
नमस्कार, माझे नाव ऋतिका कैलास रंदे. मी आज तुम्हाला बर्फगोळ्याबद्दल सांगणार आहे. बर्फगोळा हा दूषित पाण्याने बनलेला असतो. बर्फगोळा खाल्ल्याने आपल्याला जंताचा आजार किंवा पोटदुखी, सर्दी वगैरे होऊ शकते. म्हणून बाहेरचे थंड पदार्थ कधी खाऊ नये.
माझे नाव तन्मय किशोर आहे. मी तुम्हाला आता असं सांगणार आहे की बर्फाच्या गोळ्याने दुष्परिणाम कसे होतात. पोटदुखी, सर्दी, खोकला हे आजार आपल्याला होतात. जे खायला जरी ते गोड लागत असेल तरी ते दूषित पाण्याने बनलेले असतात व त्याचे दुष्परिणाम तुम्हाला समजणार नाही. जो पाणी जे रंगाचे पाणी असते ते चांगल्या गुणवत्तेचे नसते, ते म्हणून त्याला तो बर्फाचा गोळा नियमितपणे खावा नाही.
చిత్రాల మనసు నాది చిన్నగా పోతుంటవో చూడక పోతుంటవో, ఇంట్లో చిన్నదాన్ని నేను చిత్రాల దాన్ని రో చిన్నలు చూపిస్తావో. చిత్రాల మనసు నాది చిన్నగా పోతుంటవో చూడక పోతుంటవో, ఇంట్లో చిన్నదాన్ని నేను చిత్రాల దాన్ని రో చిన్నలు చూపిస్తావో. ఓ పిల్లగా వెంకటేశు చూడక పోతుంటవో కానక పోతుంటవో, నా పిల్లగా వెంకటేశు చూడక పోతుంటవో కానక పోతుంటవో. అందాల గుమ్మ నేను ఆగకపోతున్నవో అలసుగా చూస్తున్నవో, నీ సొమ్మేమన్నడిగిన్నా సోకుల పడుతున్నవో సొమ్మ సిల్లిపోతావో. నీ ఎంట తిరుగుతున్ననని అలసైపోతున్ననా, నువ్వే కావాలనొస్తే నన్నే కాదంటవా? ఓ పిల్లగా, ఓ పిల్లగా, యహ ఓ పిల్లగా, వెంకటేశు చూడకపోతుంటవో కానకపోతుంటవో, నా పిల్లగా వెంకటేశు చూడకపోతుంటవో కానకపోతుంటవో.